25 क्विंटल कापूस झाला. बोंड वजन 7 ते 8 ग्राम. बायांना वेचायला एकदम सोयीस्कर राहतो. नमस्कार, मी मयूर नानासाहेब चुनळे. 2 वर्षापासून शेतीमध्ये थोडं लक्ष देतोय. नवीन व्हेरायटी म्हणून ट्राय करायचं बघितलं. मार्केटमध्ये श्रीकरची जय हो म्हणून व्हेरायटी आलेली होती, ते लावलं. त्याची उगवण क्षमता ही चांगली होती. त्यावर एकदम अटॅक कोणत्या डिसीजचा येत नाही. जी पराठी ज्यावेळेस 3 फुटापर्यंत झाली, पराठी अशा फांद्या करत गेली आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस त्याला बोंड लागणं सुरू झाले, जवळजवळ 7 ते 8 ग्रामचं वजन आणि बोंडाची साईज एकसारखी असते. पहिला बोंड आणि शेवटचं बोंड तिचाच आपल्याला सारखंच बघायला आणि जवळजवळ 5 पाकडीचं बोंड ते झालं. म्हणजे असं चिकटा वगैरे येत नाही, तो असं बोंड काढलं की लगेच त्याचं पूर्णच्या पूर्ण नक्कीतून निघून येतं. म्हणजे मला 2 एकरात 25 क्विंटल कापूस झाला. मला असं वाटतं की कमी खर्चात भरपूर चांगलं उत्पन्न झालं.